नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर आणि ओंकार राऊत ही जोडी सोशल मीडियावर कायमच चर्चेत असते. ओंकार आणि प्रियदर्शनी एकमेकांसोबतचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत सुद्धा असतात. फोटो आणि व्हिडिओ सुद्धा शेअर करत असतात. त्यामुळे त्यांच्या अफेअरच्या चर्चाही वाऱ्यासारखी पसरतात. प्रियदर्शनीने शेअर केलेल्या एका फोटोमुळे ओंकार राऊत आणि ती रिलेशनशिपमध्ये असल्याचं म्हटलं जात होतं. त्यावरच आता पहिल्यांदाच प्रियदर्शनीने खरं काय ते सांगितलं आहे. प्रियदर्शनीने एका मुलाखतीमध्ये ओंकार राऊत सोबतच्या रिलेशनशिपच्या चर्चेवर भाष्य केलं आहे. प्रियदर्शनी ओंकार सोबत रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चेवर तुझी काय प्रतिक्रिया आहे असं तिला विचारण्यात आलं. यावर बोलताना ती म्हणाली, असं काही नाहीये, आम्ही चांगले मित्र आहोत आणि एकत्र काम करताना मैत्री वाढत गेली आणि एकत्र काम करताना मैत्री वाढत जाते. लोकांना आमच्यामध्ये प्रेम दिसतंय तर ते लोकांचं प्रेम आहे तर ते लोकांचं प्रेम आहे खरं तर, पण आमच्यात तसं काही नाहीये. We are a good friends. चालेल मला ही कॉन्ट्रोवर्सी, पण पहिला सिनेमा आहे त्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या सिनेमाला चालेल असं प्रियदर्शनीने पुढे सांगितलं. प्रियदर्शनी लवकरच दशावतार या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, ओंकार राऊत आणि प्रियदर्शनीच्या नात्याबद्दल तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.